नमस्कार. आज सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर तुमच्याबरोबर राजापूर तालुक्यातल्या धूतपापेश्वर मंदिरामध्ये आले आहे. नमः शिवाय शांताय कारण गय हेतवे निवेदयामि चात्मानं गतिस्वं महेश्वरम. रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर तालुक्यात हे धूतपापेश्वर मंदिर आहे. त्याला सगळी धोपेश्वर मंदिर असं म्हणतात. धोपेश्वर म्हणजे शिवशंकर. राजापूर ST स्टँडपासून हे मंदिर साधारण 5 किलोमीटर अंतरावर आहे. दर सोमवारी इथे गर्दी असते. महाशिवरात्रीला उत्सव असतो. श्रावण महिन्यात खूप भक्त येतात. पाप धुवून काढणारा तो धूतपापेश्वर होय. मंदिराचा परिसर पूर्ण दगडी, रम्य आणि प्राचीन आहे. प्रशस्त सभागृह, अंतर्ग्रह, गर्भागार आहे. मंदिरात येताच मन प्रसन्न होते. हे ठिकाण उंचावर असल्यामुळे नगरखाना आणि पुढ्यात दीपमाळा आहेत. मंदिराजवळून काळ्या भोर कातळावरून नितळ असा नदीचा प्रवाह वाहतोय. ही मुडानी नदी. कोसळणाऱ्या पाण्याचा प्रचंड धबधबा वर्षभर पडतो. पावसाळ्यात कोसळणारे प्रपात खूप. इथल्या पाण्याच्या डोहाला कोटीतीर्थ म्हणतात. राजापूरला निळोबा भट नावाचे एक शिवभक्त होते. गरीब पण समाधानी होते. दरवर्षी गंगा स्नानासाठी ते वाराणसीला जात. स्नान करून काशी विश्वेश्वराचं दर्शन घेत. वृद्धापकाळामुळे ते जाऊ शकत नव्हते. त्यांच्याकडे गाय होती. ती संध्याकाळी दूध देत नसे. घरच्यांनी तिच्यावर पाळत ठेवली तर एका झाडाखाली दगडावर पाना सोडताना ती दिसली. गायीबरोबर असलेल्यांनी पाहिलं. या झाडाखालच्या दगडावर घाव घातला. दगडाचा मोठा कपचा उडून विशाळगड जवळ कासर्डे या गावी जाऊन पडला आणि त्याचं कपालेश्वर लिंग म्हणून पूजा होऊन मंदिर बांधलं गेलं. मूळ खडक बाहेर काढला तर ते मोठं शिवलिंग होतं. आपल्यामुळे शिवलिंग भंगलं म्हणून निळोबा भटना वाईट वाटलं.
खडक फुटल्यावर गायीनं एक हंबरडा फोडला आणि धबधब्याच्या पाण्यात उडी मारली. गाय कोटी तीर्थात बुडाली. आपल्या पापाचं प्रायश्चित म्हणून याच कोटी तीर्थात निळोबा भटने जलसमाधी घेतली. मंदिराच्या बाजूला मोठा जलाशय, त्यामुळे खूप गारवा आहे. गर्द झाडी, निसर्गाची मुक्त उधळण आहे. सभामंडप, गर्भागार ही सर्व लाकडी आहेत. तुळयांवर प्राणी, पक्षी, फुलं, वनस्पती यांची चित्र आहेत. मंदिराजवळ नागचाफ्याचं छान झाड आहे. जुलै ते नोव्हेंबर इथे गर्दी असते. काळ्या पाषाणावरून वाहणारं निर्मळ स्वच्छ पाणी उंचावरून पिंडीवर पडताना आपल्याला दूध पाणी दिसतं. पहिलं तरी दत्त मंदिर आहे. तिथे जायला एक फूट ब्रिज म्हणजे छोटा लाकडी पूल आहे. त्याला कोकणात साकव म्हणतात. निसर्गाच्या कुशीत वृक्षांनी बहरलेला परिसर आणि मध्येचे मंदिर. दर्शना इतकाच इथला निसर्ग आपल्याला मोहवतो. निसर्गाचं विलोभनीय सौंदर्य आणि थंडगार वारा यामुळे आत्मिक शांतता अनुभवता येते. राजापूरला आमचं वास्तव्य असताना श्रावण सोमवारी शाळेला अर्धी सुट्टी असे आणि मग मैत्रिणींबरोबर धोपेश्वरला जायचं. वाटेत खूप दुकानं मांडलेली असत. आठ-आठ आणे खर्च करून प्लेन रंगीत काचेच्या बांगड्या घालून घरी यायचं. मोतिया, आकाशी, गुलाबी अशा बांगड्या त्या काळी खूप आवडत. शाळकरी मुली हौसेनं काचेच्या बांगड्या घालत. माझी ही हौस आजपर्यंत तशीच आहे. या मंदिरात संध्याकाळची पूजा आणि आरती झाली की शंकर पार्वतीसाठी सारीपाट मांडला जातो. सोंगट्या ठेवल्या जातात. दरवाजा बंद होतो. दुसऱ्या दिवशी देऊळ उघडले की सोंगट्या विखुरलेल्या दिसतात. शंकर पार्वतीचं इथे वास्तव्य असल्याचं भाविक मानतात. राजापूरला गंगा प्रगट झाली की लोक तिथे जवळच असणाऱ्या उन्हाळे येथील गरम पाण्याच्या झऱ्यात आंघोळ करतात. या पाण्याला कापराचा वास येतो. मग गंगेत स्नान करतात. गंगामाईच्या इथे पुंडलिकाचं दर्शन घेऊन सगळी धोपेश्वरला येतात. शंकरावर गंगाजलाने अभिषेक करतात. त्यामुळे काशी विश्वेश्वराची यात्रा पूर्ण झाल्याचं समाधान भाविकांना मिळतं. धूतपापेश्वर मंदिरामागे कामेश्वर मंदिर आहे. गावात गाई गुरं आजारी असतील तर नवस केला जातो आणि गाई गुरांना बरं वाटलं की दुधाचा अभिषेक करतात. याच गावात नखे वाढवण्याचं जागतिक रेकॉर्ड मोडलेले आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेले वसंतराव ठाकूर वास्तव्य करून आहेत. थोरले माधवराव पेशव्यांनी या मंदिराला भेट दिली. त्यावेळी एक शाळीग्राम मंदिरात ठेवला, तो आपल्याला पाहायला मिळतो. पेशव्यांचे सरदार बिनीवाले यांनी शंकराला सोन्याचा मुकुट दिला. तो विशिष्ट पूजेच्या वेळी वापरतात. मंदिराचा सभामंडप लाकडी आहे आणि लाकडी खांबावर आकर्षक नक्षीकाम आहे. त्यातल्या एका खांबावर मोरपिसाचं नक्षीकाम आहे. तो खांब सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो. दिंडी दरवाजा आणि देवडीच्या भिंतीवर सुद्धा नक्षीकाम आहे. मंदिराचा आता जीर्णोद्धार केला गेला. मंदिराचं शिखर राजस्थानच्या ढोलपुरी दगडांपासून बांधण्यात आलं. चौसोपी आणि कौलारू छप्पर केलं गेलं. गाभारा काळ्या दगडांचा बांधला गेला. शिवलिंगाचा आकार काहीसा वेगळा आहे. त्याचं कारण मगाशीच मी तुम्हाला सांगितलं. धूतपापेश्वराचं दर्शन घेऊन आपण प्रार्थना करूया. गिरीशं गणेशं गले नीलवर्णे त्रवेंद्राधिरूढं गुणातीतरूपं भवं भास्करं भस्मनाभूषितांगं भवानी कुलत्रं भजे पंचवक्त्रम्. ओम नमः शिवाय. धूतपापेश्वराय नमो नमः. धन्यवाद.